मतदारसंघ अर्थात परळी वैजनाथ, त्यानंतर परळीचा जिल्हा तो आहे बीड आणि 2009पासून ते 2024पर्यंत कशा पद्धतीने बोगस मतदानाचा टक्का खऱ्या अर्थाने वाढला किंवा बोगस मतदानाचे जे आरोप विशेषतः बीडमध्ये आणि बीडमधील परळीमध्ये वेळोवेळी झालेले आहेत, याचे अनेक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलेले असतील. विशेषतः लोकसभा 2024मध्ये फार मोठ्या प्रमाणात हे आरोप झालेले होते, ते तुमच्यापर्यंत पोहोचलेले नसतील तर ते यूट्यूबवरती आजही उपलब्ध आहेत, ते आपण जाऊन पाहू शकता. खऱ्या अर्थाने 2009मध्येही अशा पद्धतीचं चित्र होतं का? 2009पासून ते 2024पर्यंत हे चित्र कशा पद्धतीने बदलत गेलं याचंच विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. याला खऱ्या अर्थाने जबाबदार कोण आहेत? तिथले उमेदवार आहेत का, किंवा निवडणूक आयोग आहे का, किंवा विशेषतः त्या ठिकाणचे काही अधिकारी, भ्रष्ट अधिकारी किंवा मॅनेज झालेले अधिकारी याला जबाबदार आहेत का, याचं परखड विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR PAWAR. मित्र हो, ज्या पद्धतीने लोकसभा 2024ची निवडणूक पार पडली, अनेक शेकडो व्हिडिओ बोगस मतदानाचे आले, समोर आले आणि स्वतः शरद पवार हे एका पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी सुद्धा निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती की परळीमध्ये आणि विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी बोगस मतदान झालेलं आहे, त्याची तपासणी करावी. त्याची तपासणी करण्याचा प्रयत्न झाला, त्या काही ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश दिले गेले किंवा आम्ही काहीतरी कारवाई करू किंवा विशेष तपासणी करू अशा पद्धतीच्या काहीतरी अपडेट्स आल्या, मात्र त्याच्या दृष्टीने फार अशी मोठी काहीतरी कारवाई केली असं मात्र आपल्याला दिसलेलं नाही. आता परत एकदा एक निवडणूक आलेली आहे आणि निवडणूक ही विधानसभेची 2024 ती 3-4 दिवसापूर्वी किंवा 5-6 दिवसापूर्वी ही निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि याच परळीमध्ये आत्ताचं चित्र नेमकं कसं आहे आणि पूर्वीचं चित्र नेमकं कसं होतं याचंही विश्लेषण मी या ठिकाणी करणार आहे. आत्ताचे जे उमेदवार आहेत, विशेषतः समोरासमोर फाईट आहे धनंजय मुंडे आणि राजाभाऊ देशमुख अशा पद्धतीचे दोन उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढत आहेत. महायुतीचे उमेदवार धनंजय मुंडे, खरं म्हणजे या ठिकाणची निवडणूक आत्तापर्यंत कमळ या चिन्हावरती लढवली जात होती. ही पहिली वेळ अशी आहे की कमळ किंवा भाजप पक्ष या ठिकाणी निवडणूक लढत नाही, तर त्यांच्यासोबत असलेले पक्ष एकत्रित मिळून त्यांनी जो उमेदवार दिलेला आहे तो राष्ट्रवादीचा उमेदवार आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार धनंजय मुंडे विरुद्ध शरद पवार यांचे जे उमेदवार आहेत, त्यांच्या राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत राजाभाऊ देशमुख, अशी समोरासमोर फाईट या ठिकाणी होत आहे. लोकसभा 2024मध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात बोगस मतदानाचे आरोप झालेले होते. मीडियाने हे प्रकरण फार मोठ्या प्रमाणात उचलून धरलेलं होतं. <clears throat> त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा प्रश्न विचारले गेलेले होते.
एकदम अगदी निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा निवडणूक आयोग असतील, निवडणूक आयोगाला सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलेलं होतं. मात्र निवडणूक आयोगाने म्हणावं त्या पद्धतीने स्पष्ट त्या ठिकाणचं विश्लेषण आज तागायत दिलेलं नाही किंवा ग्राउंड रिपोर्ट नेमका काय होता हे निवडणूक आयोगाने अजूनही दिलेलं नाही. <clears throat> त्याला अनेक गोष्टी जबाबदार आहेत. खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी जी लोक काम करतात, कर्मचारी काम करतात, निवडणूक आयोगाचे जे लोक काम करतात त्यांचीसुद्धा फार मोठी जबाबदारी होती. त्यांच्यावरती अन्याय झाला, त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप झाले, बूथ कॅप्चरिंगचे प्रकार झाले किंवा त्या लोकांना अतिशय त्रासदायक वागणूक दिली गेली, असे अनेक आरोप जरी झालेले असतील तरी प्रत्येक बूथवर जे केंद्राध्यक्ष असतात, प्रेसायडिंग ऑफिसर असतात, त्या प्रेसायडिंग ऑफिसरला फार मोठे अधिकार त्या दिवशी दिलेले असतात. आणि अशा पद्धतीने जर बूथ कॅप्चरिंगचे प्रकार जर घडलेले असतील तर या केंद्राध्यक्षांनी तशा प्रकारचा अहवाल देणं बंधनकारक असतं. मात्र अशा पद्धतीचा अहवाल त्या ठिकाणी कुठल्याही केंद्राध्यक्षाने दिला गेला नाही, दिला नाही. आपण यामध्ये गुंतू किंवा नंतर मग हे का घडलं, कशा पद्धतीने घडलं याची उत्तर आपल्याला द्यावी लागतील. परत परत तपासणीसाठी बोलवलं जाईल, आपल्याला जावं लागेल. या भीतीपोटी किंवा आपल्यावरती काही प्रशासकीय कारवाई होऊ शकते किंवा आपल्यावरती काही गुंडांमार्फत किंवा काही राजकीय पक्षांकडून आपल्यावरती दबाव आणला जाऊ शकतो, या भीतीपोटी या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीने कुठलीही नोंद केलेली नाही किंवा कुठलाही अहवाल हा निवडणूक आयोगाकडे सुपूर्द केलेला नाही किंवा नोंदवलेला नाही. त्यामुळे निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की अशा पद्धतीची एकही घटना घडलेली नाही. <clears throat> होय, निवडणूक आयोगाचं एका अर्थाने बरोबर आहे, कारण ही जबाबदारी मतदान केंद्राध्यक्षांची होती, प्रेसायडिंग ऑफिसर्सची होती. त्या प्रेसायडिंग ऑफिसर्सनी अशा पद्धतीने कुठलीही नोंद केलेली नाही, नोंदवलेली नाही. <clears throat> आता विशेषतः विधानसभेच्या निवडणुकीचं प्रशिक्षण सध्या ठिकठिकाणी सुरू आहे. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 6 मतदारसंघ आहेत आणि 6 मतदारसंघांमध्ये अशा पद्धतीचं प्रशिक्षण सुरू आहे. तेव्हा हे जे प्रेसायडिंग ऑफिसर्स आहेत किंवा मतदान निवडणूक अधिकारी जे काम करणार आहेत बूथवरती, त्यांच्यामधून एक सूर मात्र निश्चितपणे समोर आलेला आहे की आम्हाला कुठल्याही मतदारसंघामध्ये काम द्या, मात्र परळी मतदारसंघामध्ये आम्हाला काम देऊ नका, अशा पद्धतीची ओरड या अधिकाऱ्यांकडून आलेली आहे. त्यातल्या अनेक अधिकाऱ्यांनी गेल्यावेळी घडलेल्या <clears throat> घटनांचा अनुभव नमूद केलेला आहे की त्या ठिकाणी बूथ कॅप्चरिंगचे प्रकार घडलेले होते, आम्हाला दमदाटीची भाषा केली गेली किंवा आम्हाला कुठलीही प्रशासकीय मदत मिळालेली नव्हती, पोलीस अधिकाऱ्यांची मदतसुद्धा मिळालेली नव्हती. त्यामुळे आम्हाला आत्ता परळी मतदारसंघामध्ये काम देऊ नका किंवा नेमणूक करू नका, अशा पद्धतीची ओरड या अधिकाऱ्यांकडून आलेली आहे.
मात्र त्याला सारवासारवीची उत्तरं दिली गेली आणि आमच्या किंवा ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीची निवडणुकीची प्रशिक्षणं झाली, मग ती बीडमध्ये असेल, आष्टीमध्ये असेल, गेवराई असेल, माजलगाव असेल, त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की आमच्या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीची कुठलीही घटना घडलेली नव्हती. ज्या ठिकाणचं तुम्ही सांगत आहात त्याला आम्ही जबाबदार नाहीत, आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं नाही. मात्र आम्ही ज्या ठिकाणी काम केलेलं आहे त्या ठिकाणी अशा घटना घडलेल्या नाही, तेव्हा तुम्ही जे बोलत आहात त्याला उत्तर द्यायला आम्ही जबाबदार नाहीत, अशा पद्धतीचं विश्लेषण या अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. त्यातही आता काही अधिकारी जे गेल्यावेळी परळीमध्ये होते ते आता दुसऱ्या मतदारसंघामध्ये असतील आणि दुसऱ्या मतदारसंघातले अधिकारी आता परळीमध्ये जाणार आहेत. मात्र परळीमध्ये अशा पद्धतीनं हे आरोप प्रत्यारोप झालेले होते, हे आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. हेच वातावरण 2009मध्ये होतं का? हेच वातावरण 2014मध्ये होतं का? हेच वातावरण 2019मध्ये होतं का? तर नाही. अशा पद्धतीचं वातावरण 2009, 2004 अशा निवडणुकांमध्ये नव्हतं. 2004, 2009, 2014 या निवडणुका फार स्ट्रिक्ट पद्धतीने घेतल्या गेलेल्या होत्या. अगदी सांगायचं जर झालं तर <clears throat> अशा निवडणूक प्रशिक्षणांमध्ये जे निवडणुकीचं काम करणारे आहेत ते लोकांकडे सगळ्यांचे नंबर्स दिले जात होते. थेट SPचाही नंबर दिला जात असे आणि सांगितलं असं जायचं की तुम्हाला जर काही अडचण आली तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता, आमची मदत तुमच्यापर्यंत येईल. बूथ कॅप्चरिंगचे प्रकार जर घडले किंवा कुणी दमदाटी जर केली, तुम्हाला कुणी जर त्या ठिकाणी बोगस मतदान करण्याचा जर प्रयत्न केला तर आम्हाला या नंबर्सवरती संपर्क करा, आम्ही त्या ठिकाणी पोहोचू. नंबर्स कोणाकोणाचे दिले जात होते तर ते जिल्ह्याचे जे SP आहेत ते SPंचा नंबर दिला जायचा. त्याचबरोबर <clears throat> प्रत्येक मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजे जो मतदारसंघ आहे, विशेषतः परळी असेल किंवा माजलगाव असेल किंवा एक तालुका किंवा एक दोन तालुके मिळून जो मतदारसंघ निर्माण होतो त्या मतदारसंघाचे जे निवडणूक निर्णय अधिकारी असतात, मग ते तहसीलदार असतील किंवा इतर कुठल्या पदावरचे व्यक्ती असतील, त्यांचा सुद्धा नंबर दिला जायचा. आणि ही लोकं तेव्हा थेट स्वतः फोन रिसीव्ह करून त्या अधिकाऱ्याशी बोलत असत, तिथला प्रॉब्लेम समजून घेत असत. मला सांगायला अजूनही एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की तेव्हा थेट कलेक्टरचा नंबरसुद्धा पुरवला जात असे आणि कलेक्टरसुद्धा असे नंबर्स रिसीव्ह करून त्या ठिकाणची परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करत असत. आणि ज्या पद्धतीने मग अशा काही घटना घडलेल्या होत्या का, तर हो, 2009मध्ये, 2014मध्ये अशा पद्धतीने ज्या ठिकाणी प्रॉब्लेम्स आले आणि कर्मचाऱ्यांनी जर फोन केला तर ही लोकं फोन रिसीव्ह करत होते, प्रतिसाद देत होते आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी स्वतः पुढाकार घेत होते. त्यांची स्वतः ते जात असत किंवा त्यांची टीम त्या ठिकाणी दाखल होत असे. मात्र यावेळी ते घडलेलं होतं का, तर लोकसभा 2024मध्ये परळी मतदारसंघामध्ये अशा पद्धतीने घडलेलं नव्हतं. अनेकांचे मतं आहेत, अनेकांच्या क्लिप समोर आलेल्या आहेत, अनेकांचे मेसेज समोर आलेले आहेत की आम्ही अमुक कुठल्या तरी व्यक्तीला कॉल केला, SPंना कॉल करण्याचा प्रयत्न केला, पोलीस अधिकाऱ्यांना कॉल करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी आमचे एकतर फोन उचलले नाहीत. ज्यांनी उचलले त्यांनी आम्ही त्या ठिकाणी दाखल होऊ किंवा त्या ठिकाणी येऊ असं आम्हाला वचन दिलं, मात्र असे अधिकारी तिथपर्यंत आले नाहीत आणि दिवसभर आम्ही त्या मतदारसंघावरती एकट्याने आम्ही लढा दिला. तिथल्या लोकांनी आम्हाला फार मोठ्या प्रमाणात त्रास दिला, बोगस मतदान करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी बूथ कॅप्चरिंगचे प्रकार झाले किंवा तिथले जे एजंट होते ते सुद्धा मॅनेज होते आणि ते एजंटनीसुद्धा आम्हाला दमदाटीची भाषा केली. अशा पद्धतीच्या अनेक मतं समोर आलेली आहेत. हे 2009मध्ये नव्हतं, 2014मध्येही नव्हतं आणि 2019मध्येही नव्हतं, मात्र ही घटना 2024मध्ये लोकसभेच्या वेळी घडलेली आहे. <clears throat> आत्ता 2024च्याच विधानसभेमध्ये अशा पद्धतीने काही घडणार नाही ही खबरदारी खरं तर निवडणूक आयोगाने घ्यायला आवश्यक आहे. त्याचबरोबर निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत, निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्यांचीसुद्धा ही जबाबदारी आहे. त्याचबरोबर मला अजून एक गोष्ट या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की 2009मध्ये 2014मध्ये काही पोलीस पथकं अशा पद्धतीने होती की प्रत्येक 10 किलोमीटरवरती एक पोलिसांची गाडी, त्याच्यासोबत 10 किंवा 15-20 पोलीस अधिकारी, त्यांच्यासोबत इतर काही कर्मचारी, अशा पद्धतीची पथकं नेमली जात असायची. प्रत्येक बूथवरती एक पोलीस कर्मचारी तर असायचाच, परंतु अशा पद्धतीचं एखादं पथक प्रत्येक 10 किलोमीटरवरती उपलब्ध असायचं आणि त्या पथकाचे नंबर्स हे कर्मचाऱ्यांकडे दिले जायचे आणि जर काही प्रॉब्लेम जर आला तर हे कर्मचारी त्या पोलीस अधिकाऱ्याला कॉल करून ते पथक त्या ठिकाणी दाखल व्हायचं आणि जी परिस्थिती असेल ती हाताळण्यासाठी मदत करायचं. अशा पद्धतीच्या घटना 2009मध्येही घडलेल्या होत्या, 2014मध्येही घडलेल्या होत्या, 2019मध्येही घडलेल्या होत्या. मात्र अशा पद्धतीचं नियोजन 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये नव्हतं आणि जरी असलं तरी अशा पथकांनी कुठलाही प्रतिसाद म्हणावा तसा प्रतिसाद दिलेला नव्हता. एकंदरीत 2009ची निवडणूक ही फार <clears throat> strict पद्धतीने झालेली होती, खूप अतिशय निष्पक्षपातीपणाने झालेली होती. 2014चीही झालेली होती, 2019चीही झालेली होती. मात्र लोकसभेची निवडणूक बीडमध्ये आणि विशेषतः परळी मतदारसंघामध्ये अशा निष्पक्षपातीपणाने घडलेली नव्हती. हे तुम्ही सगळ्यांनी मान्य केलेलं आहे, तुमच्यापर्यंत हे पोहोचलेलं आहे. <clears throat> आता दुसरं असं की प्रत्येक मतदारसंघामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही संवेदनशील बूथ असतात किंवा संवेदनशील काही मतदारसंघ मतदार केंद्र असतात. त्या ठिकाणी विशेष फोर्स पुरवला जातो. बंदूकधारी काही अधिकारी किंवा काही कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित असतात. अगदी 20-20, 25-25 अधिकारी एका मतदान केंद्रावरती सुद्धा नेमले जाण्याचा इतिहास आत्तापर्यंतचा आहे. तशा पद्धतीने यावेळीही होतं का? तर हो, होतं. म्हणायला अशा पद्धतीचे अधिकारी होते, मात्र ते ॲक्शन मोडमध्ये नव्हते, हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. दुसरं असं की पूर्वी 2014 असेल, 2019 असेल, काही संवेदनशील मतदान केंद्रावरती कॅमेरे बसवलेले गेलेले होते. त्या ठिकाणचं जे इन कॅमेरा त्या ठिकाणचं मतदान पूर्ण केलेलं होतं. आणि जर काही त्या ठिकाणी घटना जर घडत असतील तर स्वतः तहसीलदार असतील किंवा स्वतः ऑफिसमधले काही अधिकारी असतील ज्यांची नेमणूक या कामी केलेली आहे, ते अधिकारी स्वतः केंद्राध्यक्षांना कॉल करून त्या मतदान केंद्रावरती नेमकी काय परिस्थिती आहे याचा आढावा घेत असत आणि त्याच्यावरती लक्ष ठेवून असत. जो कॅमेरा त्या ठिकाणी बसवलेला आहे त्याचं लाईव्ह टेलिकास्ट हे निवडणूक अधिकाऱ्याकडे सुरू असे आणि त्याचं लक्ष त्या ठिकाणी असे. अशा पद्धतीच्या गोष्टी 2009, 14, 19मध्ये घडलेल्या होत्या. विशेषतः 2024मध्ये अशा पद्धतीनं घडलं नाही. मला सांगायला हेही आवडेल की 2024मध्ये अर्धे बूथ अशा होते की ज्या ठिकाणी कॅमेरे बसवलेले होते, त्या ठिकाणचं शूटिंग सुरू होतं आणि त्याचं टेलिकास्ट हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केलं जात होतं. मात्र त्याचा प्रतिसाद कुठलाही नव्हता किंवा त्यांचं लक्ष होतं किंवा नव्हतं अशा पद्धतीचा कुठलाही प्रतिसाद आलेला नव्हता. आणि ज्या पद्धतीने बोगस मतदान उघड उघड सुरू होतं, अनेक मतदान केंद्रावरती सुरू होतं आणि त्या ठिकाणी कॅमेरा बसवलेला होता, त्या ठिकाणचं टेलिकास्ट लाईव्ह टेलिकास्ट सुरू होतं आणि तरीसुद्धा अधिकाऱ्यांनी कुठलाही प्रतिसाद दिलेला नव्हता. ही विशेष गोष्ट नमूद करण्यासारखी आहे. 2019 किंवा 2024मध्ये ठराविक काही मतदार केंद्रांवरती फक्त असे कॅमेरे बसवलेले होते. 24मध्ये जवळपास अर्ध्या ठिकाणी कॅमेरे बसवलेले असूनही आणि हे लाईव्ह टेलिकास्ट उच्चस्तरीय अधिकाऱ्यांकडे असतानाही कुठलीही ॲक्शन घेण्यात आली नाही. मग काही अधिकारी मॅनेज होते का असाही प्रश्न आता पडू शकतो, तो पडलेला होता. त्याच पद्धतीने आत्ताही 2024ची जी विधानसभेची निवडणूक आत्ता येऊ घातलेली आहे, अगदी 4-5 दिवसावरती मतदान होणार आहे. 20 नोव्हेंबर 2024 या दिवशी मतदान होणार आहे. याही दिवशी जवळपास अर्ध्या मतदान केंद्रांवरती अशा पद्धतीने लाईव्ह टेलिकास्ट केले जाणार आहे किंवा लाईव्ह शूट केलं जाणार आहे, शूटिंग केलं जाणार आहे. त्या ठिकाणी काही घटना घडत आहेत का ते बघितलं जाणार आहे. मात्र त्या ठिकाणी जर काही अप्रिय घटना जर घडत असतील तर प्रतिसाद देण्याची आवश्यकता आहे, ॲक्शन घेण्याची आवश्यकता आहे. जे लोकसभेमध्ये घडलेलं नव्हतं ते आत्ता घडण्याची आवश्यकता आहे. मला हेही सांगायला हवं की ज्या पद्धतीने निवडणूक आयोगावरती आरोप आणि प्रत्यारोप झाले त्याला जबाबदार खरं म्हणजे इथले काही अधिकारीही होते, काही भ्रष्ट अधिकारी होते किंवा काही मॅनेज अधिकारी होते, ज्यांनी ज्या पद्धतीने प्रतिसाद द्यायला हवा होता त्यांनी त्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला नव्हता. मात्र तुमच्या एका मतदारसंघामुळे संपूर्ण निवडणूक आयोगावरती प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं होतं आणि निवडणूक आयोगावरती आरोप प्रत्यारोप झालेले होते. तेव्हा निवडणूक आयोगाने ही गोष्ट फार गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीने तुम्ही आत्ता बॅगा तपासत आहात, उद्धव ठाकरेंचीही तुम्ही बॅग तपासलेली आहे, 2 वेळा तपासलेली आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांचीही बॅग तपासलेली आहे, अजितदादा पवार यांच्याही बॅग्स तुम्ही तपासलेल्या आहेत. मात्र फक्त बॅग्स तपासून त्याचा काहीही उपयोग होणार नाही. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी कुठल्या गोष्टी घडत आहेत, कशा पद्धतीने घडत आहेत आणि बोगस मतदान होत असतानाही आपले अधिकारी जर डोळे झाकून गप्प बसत असतील तर मग तुमच्यावरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह पडणार आहे. तेव्हा निवडणूक आयोगाने विशेषतः अशा काही मतदारसंघांवरती फार लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे आणि निवडणुकीचं हे संपूर्ण जे वातावरण आहे ते निर्भय ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे. बोगस मतदान होणार नाही याचीही आवश्यकता आहे आणि तुमचे जे केंद्राध्यक्ष काम करणार आहेत त्या केंद्राध्यक्षांना फार सक्त सूचना देण्याची आवश्यकता आहे की जर अशा काही घटना घडत असतील तर तुम्ही त्या ठिकाणी नमूद करण्याची आवश्यकता आहे की हे बूथ कॅप्चर करण्याचा प्रयत्न झालेला आहे, इथे काही बोगस मतदान झालेलं आहे. मला सांगायला आवडेल की अशा काही घटना 2014 पूर्वी किंवा 2019मध्ये घडलेल्या होत्या आणि ज्या ज्या मतदान केंद्राध्यक्षांनी मग महाराष्ट्रात अगदी तुरळक हाताच्या बोटावरतीही मोजण्या इतक्या अशा काही घटना घडलेल्या असतील आणि केंद्राध्यक्षांनी जर नोंद केलेली असेल तर त्या ठिकाणी दुसऱ्यांदा मतदान घेतल्याची उदाहरणंसुद्धा आपण सर्वांनी बघितलेली आहेत. त्या त्या पद्धतीने या केंद्राध्यक्षांनी वागण्याची आवश्यकता आहे. जर एखाद्या ठिकाणी जर बोगस मतदान होत असेल तर तुम्ही फक्त एवढीच हिंमत दाखवायला हवी की या ठिकाणचं मतदान हे बोगस झालेलं आहे, या ठिकाणी बूथ कॅप्चरिंगचे प्रकार झालेले आहेत किंवा इथल्या लोकांनी काहीतरी दुसरे डुप्लिकेट मतदार आणून म्हणजे बोगस मतदान करण्याचा प्रयत्न केलेला आहे, अशी एक नोंदसुद्धा फार गांभीर्याने घेतली जाते आणि त्या ठिकाणचं मतदान परत घेतलं जातं. तेव्हा तुम्ही थोडीशी हिंमत करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही जर बोटचेपी भूमिका जर घेणार असाल तर मग त्यानंतर मग तुम्हाला बोलण्याचा अधिकार राहत नाही. जोपर्यंत तुमच्याकडे अधिकार आहे तो अधिकार वापरण्याची आवश्यकता आहे. ज्या ज्या ठिकाणी बोगस मतदान होण्याचा प्रयत्न केला जाईल त्या ठिकाणी तुम्ही फक्त एक नोंद जरी केली तर त्या ठिकाणचं मतदान हे परत घेतलं जावं अशा पद्धतीच्या सूचना आहेत किंवा अशा पद्धतीचे नियम आहेत. निवडणूक आयोगाने आत्तापर्यंत अशा अनेक ठिकाणी मतदान दुसऱ्यांदा घेतलेलं आहे. तेव्हा जे प्रमुख अधिकारी आहेत केंद्रावरती किंवा बूथवरती त्यांनी थोडंसं धीट होण्याची आवश्यकता आहे, थोडं धैर्य दाखवण्याची आवश्यकता आहे. त्यांनी जर अशा पद्धतीने धैर्य जर दाखवलं तर ही निवडणूक निश्चितपणे निष्पक्षपातीपणे पार पडू शकते अशा पद्धतीचं विश्लेषण आपण करू शकतो. आणि निवडणूक आयोगाने जो भोंगळ कारभार लोकसभेच्या वेळी दाखवलेला होता तो यावेळी निदान आपल्याला पाहायला मिळणार नाही अशीच अपेक्षा आपण करू शकतो. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. माझा हा व्हिडिओ आपल्याला जर खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे, कृपया माझ्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझा हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.